आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
निफाड तालुक्यातील ओझर येथील लढाऊ विमानाच्या कारखान्यातील जेट विमान हे दुपारी एक वाजेच्या सुमारास एका शेतात कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदरचे हे विमान ओझर येथील विमान कंपनीतील सरावाचे लढाऊ विमान असल्याची माहिती मिळते. ओझर, कसबे सुकेणे, कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारामध्ये वडाळी रस्त्यावरील लक्ष्मण मोरे यांच्या टोमॅटोच्या शेतामध्ये या विमानाचा अपघात झालाय. हे विमान कोसळताच भला मोठा आवाज होऊन लागलीच विमानाने पेट घेतलाय. तसेच बाजूलाच महावितरणाचे थ्री फेज सप्लायचे कनेक्शन होते, त्यामुळे तेथील तारा देखील तुटल्यात. हे विमान नेमकी कशामुळे कोसळले हे अजून समजू शकलो नाहीये. तांत्रिक बिघाड झालाय की अजून काही कारणामुळे कोसळले हे एच ए एल या कंपनीच्या पथकाकडूनच समजू शकतंय. या विमानामध्ये दोन पायलट होते, मात्र या दोघांनी प्रसंगावधान राखत विमानातून उडी मारल्यामुळे ते किरकोळ जखमी झालेत, मात्र दोघंही सुखरूप आहेत. यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. घटनास्थळी एच ए एल कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पोहोचलेत. परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी हे विमान पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे.